कोमल बिर्याणी बनवते. बरं त्याचा टाक.
बस झालं, बस झालं.
चांगली तर झाली नाही तर बघ मग.
म्हणजे बघ, म्हणजे
तेच म्हणलं.
मोर आहे कोणाचं हे थोडी आहे.
हा मग.
घरचेच सगळे.
खायला तर चव लागली पाहिजे ना.
थांबा एक मिनिट.
सोड सोड हा सोड असं.
एवढं काम केलं माझ्या व्हिडिओ काढायची.
हां.
कोथिंबीर नाही नाही पहिले सांगणार होते आत्या, आज आज काम नाही करायचं.
टाक टाक चल. चांगली झाली पाहिजे बिर्याणी.
तेल कुठे गेलंय बाई?
जर चांगली नाही झाली ना बिर्याणी तर बघ मग.
थांबा.
थाप नीट टाक नीट.
बस का?
हा टोपले तापलाय बघ.
बस का? तेल पाना.
हा बस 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 बस. लग्न तरी तेच पत्ता म्हण ना, मग ती काडी काढ ना.
राहू द्या, काढी लागून चव.
काडी कशा टाकली? काढ ती.
राहू द्या ना यार, चुप बसा नाही देऊ.
येडी आहे का?
अहो ती मसाल्याची गाडी आहे, राहू द्या ना, एवढं काही गरज नाही टाकायची, राहू द्या.
थांब ना.
राहू द्या, सोडा ना.
आवर चल, कढीपत्ता जळायला लागलाय.
कोणतं काय आलं बाई, त्याला काही झालं नाही. मला लय व्हिडिओ काढायला.
थांब.
गॅस लावला का नाही?
हा चालू आहे गॅस. गॅस कमी करा.
ठीक आहे. अरे छोटं छोटं घ्या ना मिक्सर.
हा का? हाताने टाक जरा. काय हे लसूण आणि अद्रक आहे ना. गॅस कमी कर. चांगला झालं होतं पण मसाला कुठं? कांदा आणि ते भाजल्यावर. आता हे कांदा.
कांदा सांगा मस्त आला. लावा ना बटन, दाबा ना.
कशाचा बटन?
गॅस.
गॅस बंद. चांगला मसाला हे होऊ दे. मीठ बीठ बघ. टाक.
कांदा गोडच होता.
कांदा जास्त वाटतं, टाक मसाला टाक. थोडासा मसाला टाका. हे काय खोबरं आहे का काय?
बस का?
हां बस बस बस.
दही टाकू का?
दही टाकायचं हां.
बस आंबट असेल जास्त. गॅस कमी कर. जरा हलव चांगलं. गॅस फास्ट कर. कोमल टमाटे जास्त नाही टाकले, गोड होईल टमाट्यांना. किती टमाटे टाकले?
आपल्यापेक्षा तर आपल्या मापातच आहे.
गॅस फास्ट कर. चांगले चरचरीत होणार आहे वाटतं बिर्याणी.
हा?
बिर्याणी चांगली चरचरी होणार आहे.
ते चांगली ग, छान का टाकते तर मला बोल.
नवरा खाईन का पण?
आपण खाऊ ना.
आपण खाऊ, जाऊ दे चल.
अरे वाफावर उचलली.
हो, थांब, शिजू दे मसाला.
ठीक आहे, ते हे जाऊन
ठीक आहे, ठेव, मी घासते, ते ठेव.
झाकून ठेव थोडंसं, झाकून ठेवू थोडंसं.
थांब ना, हलव थोडं.
मी इकडे आता गाडी द्या.
थांब थांब, गॅस कमी कर. तो मसाला उडायला लागला जास्त.
कोथिंबीर सगळं गरज नाही आहे ना, तू टाकू दळून.
वरून टाका, राहू द्या ना. नाही नाही, याच्यात नव्हती वाटली का? वाट मग, चल थोडे. तुला काय मिक्सर लावायला?
नाही, त्यांना बोलू द्या एक मिनिट, थोडं बोलू द्या.
याच्यात नको वाटू मग, वरून टाक.
राहू दे, वरून नाही दिसेल मग, वरून कसं तरी दिसेल.
हां. हा, वाट मग पटकन, चल.
मग कोथिंबीर सुगरण आहे बाई, खरं सुगरणच म्हणते काय म्हातारी माणसं.
टाक चिकन, चल. सगळं चमच्याने काढून ते. हे घे ना, काढायला काढून सगळा मसाला. टाक टाक. कशाला हात खराब करायला लागली? याच्यात टाक, याच्यात टाक, याच्यात टाक ना त्या. हां, टाक त्या, थोडं पाणी टाक त्यामध्ये. बघ किती छान झाली बिर्याणी आमच्या कोमलबाईने केली. हो का? टाक पटकन. ते नको टाकू.
इकडं.
थोडं कमी कर गॅस. बघू काय मसाला शिजलाय का चांगला.
घ्या तांदूळ टाकू का?
हां.
कलर नाही आला.
थांब ना.
वाव. असं जर तसा भात जर खाल्ला तरी होऊ शकतो आपण. आता तांदूळ जास्त कधी मध्ये भात करायचा जसा.
गॅस कमी कर आणि हलवून घे.
तांदळाचा व्हिडिओ काढा.
हं?
तांदळाचा. बस का?
हं.
तांदळाचा हे राहू दे साईडचा असा दाखवा नाही उभे तांदूळ.
थोडं थोडं टाका. टाक सगळं असं बसला. तांदूळ चांगले मोकळे झाले ना मस्त.
तांदूळच भारी आहे.
हम्म.
त्यानंतर जाड घेऊन ये,
आणि
आता तांदूळ असलेले 1-2 किलो वाडा घेऊन यायचे आत्या मॉलमधून.
ठेव. हां, असे पसरून टाक सगळे. हे टाकलं असं बाजूबाजू नको नाही.
होईल बरोबर, होईल ना बरोबर. जास्त कमी करा.
टाक.
जास्त कमी करा ना थोडं.
गॅस कमीच आहे. हे जाईन तो.
मानणार नाही आता.
हं? बघ पाणी पण सगळं सुकलं आणि छान झालं ना मस्त.
मानणार पण नाही ते आता.
हां.
तांदूळ लय भारी झाले ते.
मग काढ ना थोडं असं काढून ठेव. सोनीला विचार बरं. बस बस बस, नको टाकू, थांब. अजून फुगून ते वरी आहे.
ऑलरेडी फुल मस्त.
हां.
असं दाखवून ठेवून त्याच्यावर असं.
हा ठेवू पण थांब ना, ते इकडे दे जरा.
असं भात कधी झालंच ना आपल्या घरात.
आणि बघा बिर्याणी पण छान झाली. हे बघा आमच्या कोमलबाईनं छान मस्त बिर्याणी बनवली बघा. आणि एवढेसे तांदूळ उरलेले आहेत ना ते ठेवले बघा आता. आणि तांदूळ पण छान आहे मोकळे. आमच्या कोमलबाईने केली बघा बिर्याणी, एकदम मस्त झालेली आहे बघा. सफेद बिर्याणी केली आम्ही बघा, अशी छान आहे बघा. थोडासा एक कलर टाकलेला आहे, बाकी एकदम मस्त बिर्याणी झालेली आहे बघा.
कशी छान झाली बिर्याणी बघा मस्त. आणि एवढे तांदूळ उरलेले आहेत बरं का, आता दिसत नाही तर लाईटी चमकती. एवढेसे तांदूळ उरलेले आहेत आता, आणि ते आता राहू देतो. सफेद भाताला उरले मस्त झालेले आहेत बरं काय तांदूळ. आणि एवढा तांदूळ छान आहे बघा हा, एकदम मस्त.
नको.
नको.